नमस्कार, मी मनीषा. तर माझ्या मिनी व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत काकूंच्या हातची आळूवडीची रेसिपी. तर यासाठी इथे मी बेसन घेतलं आहे, त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलं 2 चमचे आणि आलं, लसूण आणि जिऱ्याची पूड घेतली आहे. त्यानंतर मग मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि मग थोडंसं चवीनुसार तुम्हाला आवडेल तसं गोड थोडंसं साखर टाकायची. 1 चमचा मी इथे साखर टाकली आणि त्यानंतर मग पांढरे तीळ टाकले आणि थोडीशी 1 चमचा सोप टाकली. तर हे अगदी व्यवस्थित कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये इथे मी 2 चमचे दही टाकले आणि दही यासाठी की त्याला थोडासा आंबटपणा यावा म्हणून. चिंचेचा कोळही टाकतात खूप जणं, पण माझ्याकडे चिंच नव्हती त्यामुळे मी इथे दहीच वापरले. तर या आहेत आमच्या काकू आणि ह्यांच्या हातची आळूवडी आम्हाला सगळ्यांना खूप आवडते. तर इथे मी काय केलं, पानांच्या शिरा दाबून घेतल्या, तुम्ही त्या कापूनही घेऊ शकता. तर त्यानंतर मग इथे काकू पानं लावायला घेतलेत काकूंनी आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे त्या पानं लावत आहेत. म्हणजे एक आलटून पालटून पानं लावायची आणि व्यवस्थित असे दाबून त्याची घडी करायची आहे. तर जे मिश्रण आहे ते थोडंसं घट्टसर ठेवायचं, त्यामुळे पानं उघडत नाहीत आणि व्यवस्थित आपली आळूवडी तयार होते. तर त्यानंतर इथे सगळी पानं लावून झाली आहेत आणि मग आता मी कुकरमध्ये लावते त्याला. कुकरमध्ये एक 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं त्याला आणि त्यानंतर मग त्याचे काप करायचे आणि तळायला घ्यायचे. तर आमच्या काकूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.